काही शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की पाने अशी येलो का पडतात किंवा असे पडले तर काय त्याची प्रिकॉशन घेतली पाहिजे. खरं तर हा प्रॉब्लेम 100% उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना जाणवतो. जसं जसं टेम्परेचर वाढत जाईल तसं तसं असा पिवळापणा वाढत जातो. खरं तर हा पिवळापणा म्हणजे नेमका काय आहे, तर हे जी पानं आहेत ड्रॅगन फ्रूटची, याच्यामध्ये वॉटर कंटेंटच जास्त असतं, पाण्याचं प्रमाण जास्त असतं. जसं जसं उन्हाचा चटका ह्या पानावरती पडायला सुरुवात होतो 40-42 डिग्रीचा, त्यावेळेस ही पानं काय होतात, हळूहळू स्लोली येलो व्हायला स्टार्ट होतात. आणि हेच चटका कंटिन्यू एक 4 दिवस 5 दिवस राहिला की ही पानं अशा पद्धतीनं सडायला चालू होतात. म्हणजे आतलं जे पाणी असतं ते गरम होतं आणि हे बॉईल व्हायला चालू होतं आणि सनबर्निंग होतं. तर अशा वेळेस मी तुम्हाला एक टॉपिक आपण कव्हर केलेला आहे की उन्हाळ्यात काय काळजी घेतली पाहिजे, जसं की शेडनेट टाकू शकताय, सिलिकॉन क्युओलिनचे स्प्रे घेऊ शकता, किंवा अशी जर ओपन बाग असेल, जुनी बाग असेल तर सरळ तुम्ही 1 महिन्याचा पाणी बंद करून 3 महिने तुम्ही पाण्याचं नियोजन प्रॉपर ठेवून तुम्ही गोष्टी मॅनेज करू शकताय.